त्याच्या गाडीवर बसले ते चालले होते ते. अच्छा अच्छा. आम्ही त्याला थांबवलं, गाडी काढून घेतली होती. ते आता आम्ही निघल्यावर काय आमच्याकडे जाईल.
हो, ते
येऊ सर.
चलो, thank you.
Buland Awaaz महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज अ, परतूर शहरामध्ये दामिनी पथकाचं आगमन झालेलं होतं. आपण अ, दामिनी पथकाचं कार्य आणि कामकाज जे आहे ते दामिनी पथकातील अ, काही सदस्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आपला परिचय.
माझे नाव विनायक सदाशिवराव कोकणे. मी दामिनी पथकमध्ये कार्यरत असून आमच्या दामिनी पथकमध्ये माननीय P S I Shri Pooja Kadam madam हे आमच्या इन्चार्ज आहेत. तसेच सोबत आमचे सहकारी अनिता उईके मॅडम आणि गजानन भवरे हे माननीय एस पी साहेब श्री बन्सल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे हे पथक चालू आहे. या पथकाचा उद्देश विशेष म्हणजे असा आहे किंवा स- ग्रामीण भागातून अ, तालुका प्लेसला किंवा शहरी भागामध्ये ज्या महिला कामानिमित्त येणं जाणं करतात, तसेच अ, महाविद्यालयातील विद्यार्थिनी या शिक्षणासाठी येणं जाणं करतात, तर त्यांना कसल्याही प्रकारचा बाहेर अ, गुंडांकडून म्हणजे टुकार मु मुलांकडून असा कसल्याही प्रकारचा त्रास होत असल्यास त्यांनी सर्वप्रथम अ, आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आम्ही त्यांच्या काही अडचणी असल्यास आमच्या लेवलवर आम्ही त्या दूर करू शकतो आणि त्यांना पूर्णपणे प्रोटेक्शन देऊ शकतो. यासाठी ह्या पथकाची अ, निर्मिती केलेली आहे साहेबांनी.
दामिनी पथका दामिनी पथकामध्ये अ, जे काही रेफरन्स नंबर्स आहेत की अ, मुलींना किंवा महिलांना जर अ, कुठलाही शारीरिक मानसिक त्रास झाला आणि छेडछाड झाली तर आपल्याशी संपर्क साधावायचा असल्यास कुठल्या नंबरवरती आपल्याकडे संपर्क साधावा?
अ, त्यासाठी आमच्या दामिनी पथकला डायल वन वन टू एक आहे आणि दुसरा एक दहा एक्क्याण्णव हा एक नंबर आहे. ह्यावर तुम्ही क कोणी जरी कॉन्टॅक्ट केला कोणत्याही पीडित एखाद्या महिलेनं तर त्यांना तात्काळ मदत भेटू शकते. परत अ, आमचे जे पर्सनल नंबर आहे आम्ही ते टोटल पूर्ण महाविद्यालय कॉलेज त्यांच्या स्टाफला आम्ही आमचेसुद्धा नंबर दिलेले आहेत किंवा कोणाला काही अडीअडचण असल्यास तुम्ही आमच्यासोबत डायरेक्ट संपर्क साधू शकता.
आज रोजी आपण अ, दामिनी पथकासह इथं उपस्थित झाला तर परतूर शहरामध्ये आज रोजी काही कार्यवाही केली का?
हो, आज आम्ही हे लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयामध्ये आलो असताना आम्हाला अ, विद्यालयाचे स्टुडंट नसलेले बाहेरचे दोघंजण मिळून आलेत. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी काही एक न सांगता आम्ही सहज आलो असं उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यावरून आम्ही त्यांच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन म्हणून एकशे दहा एकशे सतरानुसार कारवाई केलेली आहे.
या ठिकाणी एक बाब प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे की महाविद्यालयीन अ, अ, परिसर असो किंवा महिला वर्गासाठी जो काही होणारा अ, मानसिक तथा लैंगिक छळ असो, या संदर्भात दामिनी पथक हे काम करत असतं आणि या संदर्भात जे काही रेफरन्स I D numbers सरांनी दिलेत त्या नंबरवरती महिलांनी तथा मुलींनी संपर्क साधून आपल्या सुरक्षिततेसंदर्भात खात्री बाळगावी. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती गोरबान.